हॅलो हॅलो घाडीगावकर साहेब, मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता अडीच वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली दोन पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं? इकडे या.
देसाई कोकणी.
काय नाव?
कोकणी कोकणी.
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? एल बी वेलकर. खाली उभे आहेत दोघे.
मॅडम, आम्ही नाकाबंदी करून आता आलो होतो इकडे.
खाली कशाला उभे होता तुम्ही? दिसलं नाही तुम्हाला?
एक कोणाला मॅडम, आम्ही
घाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही रोडला ते बघायला आलो.
बंद नाही केलंय. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडताय तिकडनं. अडीच वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा,
काय लोक उघड.
उघडा ना हो तुम्ही.
खाली करा ना तुम्ही.
ए उडे होणार.
ये बाबू खोल इसको फटाक से.
हे बघा, दरवाजा आतमधून बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आता ताबडतोब इथे पाठवा पोलीस. मी इथे आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री यही है, हम लोग पीछे से
घाडीगावकर साहेब, तुम्ही कुठे आहात आता? मला इथे पाच मिनिटात पोलीस पाहिजे.
अरे उघडलेले वाचन.
नाही नाही, यांना आपण एकलाच वॉर्निंग देऊन बंद करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि परत आम्ही इकडे राऊंड पण मारलेला. आम्ही मी नाईट राऊंड लावतो आणि इकडे आमचे जे लोक आहेत ते
त्यांनी नाही केलं, आता काय करणार ते सांगा.
त्याच्यावर कारवाई करू ना मॅडम, आपण कारवाई होईल त्याच्यावर, होऊन जातो आता लगेच.
कधी होणार? त्याच्यासाठी मी यायला पाहिजे होतं.
नाही नाही मॅडम, आपण हे बघा, कारवाई आम्ही करतो. त्यांना वॉर्निंग दोन वेळेस दिलेली आहे आम्ही.
तुमच्याकडे इथनं ना बाहेर पिऊन मुलं मुली ना भांडणं करतात, एकमेकांची डोकी फोडतात आणि रात्री रात्री दोन दोन अडीचला मला फोन येतात. तुमचे पी एस आय पण सगळेजण हैराण होतात.
मॅडम, तसं काही नाही आहे.
तसं काय नाहीये, तसं काय नाहीये.
आम्ही आम्ही असं ठराविक
गेल्या महिन्यात घाडीगावकर साहेब आणि मी ना रात्रभर जागे होतो या मुलांच्या भांडणापायी.
ते भांडणं मिटवण्यासाठीच आमची लोक आली होती आणि
भांडणं मिटवायला मग त्यांनी बंद नाही करायला पाहिजे?
नाही, ह्यांनाच आम्ही बंद करायला पहिले सांगितलेलं. एकलाच येऊन आम्ही, मी स्वतः येऊन परत गेलेलो होतो.
काय बोलता हो चव्हाण, जरा ना जरा तरी लाज राखा आणि जरा जी ड्युटी आहे ना ती ड्युटी करा.
मी तिकडं नाही मॅडम, मी नाईट राऊंडला गेलेलो आहे.
प्रोटेक्ट.